नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या मॉड्यूलमध्ये, ज्याच्यामध्ये मी विषय घेतला आहे आत्ताच्या मोस्ट सर्वात जास्त गरजेचा विषय, तो आहे आपल्या मुलांना जे एस एस सी आणि ट्वेल्थ म्हणजे एच एस सी साठी एक्झामसाठी स्वतःला प्रिपेअर करत आहे अशा मुलांना आपण कसं मोटिवेट करू शकतो. तर जे कोणी पालक एस एस सी आणि एच एस सी ज्यांचे मुलं शिकतात आहे त्यांना आणि त्यांच्या मुलांना हा व्हिडिओ नक्कीच खूप उपयोगी ठरेल ही आशा करते. तर सगळ्यात पहिले आपण आपल्या मुलांना परीक्षेचा बाऊ घेण्यापेक्षा परीक्षा how it is important, म्हणजे first you should make that importance, that exam how it is, what are the benefits out of this exam, हे आपण जेव्हा आपल्या मुलाच्या माइंडमध्ये फिक्स करू शकू. फक्त एक्झाम आहे, एक्झाम आहे, एक्झाम आहे आणि हे करायलाच पाहिजे, नाही केलं तर असं होईल तसं होईल असं म्हणण्यापेक्षा एक्झाम आहे आणि ती का आपल्याला चांगली करायची आणि त्याच्यातून आपल्याला काय फायदे होईल हे आपण आपल्या मुलांना कसं दाखवू शकतो आणि त्याच्याने कसं आपण त्यांना मोटिवेट करू शकतो, कूल ठेवू शकतो एक्झामच्या वेळेस, आज याचा विचार आपण माझ्या या चॅनलमध्ये करणार आहे. आणि तुम्ही बघताय महाराष्ट्राचं पहिलं Marathi N L P based channel ज्याचं नाव आहे मनरमणी आणि मी प्रोफेसर सुनीता बांदेकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर एक्झामचं महत्व मुलांना कसं समजवता येईल आपल्याला, तर सर्वात महत्वाची गोष्ट असते की मुलांना आपण पहिले हे सांगायला पाहिजे, कारण they they like to grow, त्यांचे स्वप्न आहे, त्यांना खूप मोठं व्हायचं असतं, त्यांना वाढायचं असतं, पण त्यांना एक्झाम हा अडसर वाटत असतो, म्हणजे एक ऑब्स्टॅकल वाटतो, बॅरियर वाटतो. त्यांना फक्त सांगायचं की it is just a path, हा एक तुमचा मार्ग आहे आणि त्याच्यात येणारी ही एक पायरी आहे, ही जस्ट एक लॅडर म्हणतो ना आपण, एक सीडी आहे आणि त्याची ही एक पायरी आहे. जर आपण मुलांना एवढं सांगितलं फक्त याच्यावर पाय देऊन आपल्याला पुढे जाता येईल, जर आपण याला अवॉइड करायचा प्रयत्न केला तर पुढचं फ्युचर आपण इतकं ब्राईट किंवा इतकं क्लिअर नाही क्रिएट करू शकू. तर आपल्या मुलांना आपल्याला हे समजावता आले पाहिजे, this is just a common, ज्याला आपण म्हणतो एक स्टेप आहे आपल्या फ्युचर मधली, आपल्या भविष्यासाठी तयार करण्यात आलेली एक एक लॅडरची स्टेप आहे. आणि तसाही तो रोज कोणत्या ना कोणत्या कारणासाठी स्वतः तयार होत असतो, वाचत असतो, लिहत असतो, अभ्यास करत असतो. तर त्याला सांगायचं की जेव्हा आपण एवढा अभ्यास करतोय, जर तो अभ्यास आपण एका ठिकाणी इंटिग्रेट करू शकलो नाही in the term of, in the heading of, ज्याच्या म्हणतात ना under the umbrella of exam, जर आपण आपल्या मुलांना फक्त एवढं समजवू शकलो की एक्झाम ही एक अम्ब्रेला आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढी पण वर्षभर मेहनत केली, जेवढे पण आपण आतापर्यंत ज्या वर्गांमधून अभ्यास करत करत इथे आलो, तर एक प्रकारची चाचणी आपल्याला द्यायची आहे की yes, I am eligible, I am able to go for further education. जे काही स्किल आपल्याला ॲक्वायर करायचं आहे त्याचे काही बेसिक फंडामेंटल, ज्याला आपण म्हणतो एज्युकेशनल बॅकग्राऊंड असतं, त्याच्यातलं महत्वाचं असतं एच एस सी आणि एस एस सी. तर आपण त्यांना हे समजवू शकतो की बेटा, आपण नुसता अभ्यास केला आणि आपल्याला जर इव्हॅल्युएटच केला गेलं नाही, आपल्या आपल्याला जर चेक केलं गेलं नाही, आपली जर एक्झामच घेतली गेली नाही, तर आपण कसं कोणत्या गोष्टीसाठी आहोत, म्हणजे मे बी आपली ज्याला आपण म्हणतो की कोणत्या क्षेत्रात आपल्याला जायचंय, आपली किती कुवत आहे, आपली कपॅसिटी किती आहे त्या क्षेत्राला स्वतः हे तयार करण्यासाठी. तर अशा प्रकारे साध्य करण्यासाठी आपल्याला एका इव्होल्युशन सिस्टीम मधून जावं लागतं, त्यालाच एक्झाम म्हणतात. इतक्या सिम्पली आपण मुलांना समजवू शकतो. त्यांनाही काहीतरी चांगलं बनायचं असतं, मग ते बनण्यासाठी आपल्याला तिथे स्वतःला प्रूव्ह करावं लागतात. सगळेजण उभं राहून जर म्हणायला लागले की मला डॉक्टर बनायचंय किंवा मला इंजिनियर बनायचंय किंवा मला आर्टिस्ट बनायचंय, तर नॅचरली सर्वांकडे बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी लागेल ना ते चेक करायला. मे बी जर आर्टिस्ट बनणार आहे तर त्याच्या रिलेटेड कोणती तरी आपल्याला एक इव्होल्युशन सिस्टीम जी असते त्याच्या थ्रू क्लिअर करावं लागेल, पास करावं लागेल. किंवा जर डॉक्टर इंजिनियर आहे त्याच्यासाठी लागणारी जे बेसिक फंडामेंटल एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, जसं की वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, त्या आपल्याला द्याव्या लागतील. तर आपण मुलांना हे समजवायचं आहे की this is just a ladder, ही एक सीडी आहे आणि या सीडीवरून एक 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 पायदान, एक एक स्टेप आपल्याला वर जायचंय. तर आता मेनली मुलं अभ्यास करताना आपण त्यांना गाईड कसं करावं? सगळ्यात पहिले प्रत्येक विषयाचा बाऊ बनवणे. मुलांना काही विषय खूप सोपी वाटतात आणि काही कठीण वाटतात. तर जे सोपी वाटतात ते त्यांनी कसे नीट केले, कसे झाले आहेत त्यांचे. आता विषय आपला तयार झाला आहे, विषय आपल्याला आलेला आहे, समजलेला आहे, हे कशावरून समजता येईल पॅरेंट्सला? तर सगळ्यात पहिले आपण मुलांना सांगायचं की बेटा तुला किती लेसन, किती चॅप्टर्स आहे, किती धडे आहेत, आणि या धड्यांमध्ये वेटेज म्हणजे आपल्या आजकाल तर पेपरमध्ये खूपदा आर्टिकल्स असतात किंवा एखादी स्टोरी असते किंवा पॅसेज असतो किंवा पॅराग्राफ असतो आणि त्याच्यावरून लिहायचं असतं. म्हणजे त्यांची ओव्हरऑल रिडिंग, रायटिंग आणि कॉम्प्रेन्सिव्ह अबिलिटी बघितल्या जाते. पण जिथे कुठे क्वेश्चन आन्सर पॅटर्न आहे, म्हणजे सायन्सचा सब्जेक्ट म्हणा किंवा हिस्ट्री म्हणा, जॉग्रफी म्हणा, या सब्जेक्ट्सला आपण त्यांना काय सांगू शकतो की मिनिमम प्रत्येक चॅप्टरवर एक ते दोन मेजर क्वेश्चन्स आपण काढू शकतो. समजा मुलांना पंधरा लेसन आहे तर ऍटलिस्ट तीस ते पंचेचाळीस मेजर क्वेश्चन्स, ज्याला आपण म्हणतो आठ मार्कचा प्रश्न, म्हणजे आठ मार्कासाठी विचारला जाणारा प्रश्न किती लेंथमध्ये लिहिला गेला पाहिजे, म्हणजे त्याचं किती व्हॉल्यूम असलं पाहिजे अँसर लिहिताना, ते आपण मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. त्याच्यात कोणते पॉइंट्स, कोणते कीवर्ड्स आले पाहिजे, त्याची कन्सेप्ट कशी लिहायची, प्रत्येक उत्तराची सुरुवात कशी करायची की कन्सेप्ट, मग त्याला आपण एक ज्याला आपण म्हणतो इंट्रो दिला त्या कन्सेप्टचा आपण, त्याच्यानंतर ती कन्सेप्ट कशी डिटेलमध्ये, त्याच्यातले काय टाइप्स आहेत किंवा काय पार्ट्स आहेत, जे काही ज्या उत्तरात जसं असेल तसं ते एक्सप्लेन करायचं आणि ऍट लास्ट कन्क्ल्यूड करायचं आन्सर. तर आन्सर लिहिण्याच्या पद्धतीनुसार सुद्धा मुलांना चांगले मार्क्स मिळतात आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो. तर असे कमीत कमी तीस ते पंचेचाळीस लॉंग क्वेश्चन्स प्रत्येक विषयाचे प्रत्येक मुलाजवळ स्वतःच्या हाताने लिहून असले पाहिजे. आजकाल मुलं काय करतात, आयदर लेसन वाचतात नाहीतर गाईड मधले जे त्यांना तयार रेडीमेड आन्सर्स मिळालेले असतात तेच रीड करतात, वारंवार रीड करतात आणि त्यांना वाटतं मला सगळं येतं. पण जेव्हा ते लिहायला घेतात तर त्याच्यातले महत्वाचे मुख्य मुद्दे किंवा पॉइंट्स जे असतात किंवा ज्याला आपण म्हणतो कीवर्ड्स, रेफरन्स वर्ड्स, हे काही लिहू शकत नाहीत. ते खूप जनरलाइज वर्डमध्ये उत्तर लिहायचा प्रयत्न करतात आणि असं जनरलाइज अँसर जेव्हा एखादा परीक्षक बघतो तर त्याला चांगले मार्क मिळत नाही. आणि त्याच्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा शॉर्ट नोट्स किंवा ज्याला डिफाईन किंवा एक्सप्लेन म्हणतात असे छोटे छोटे टर्म्स जे येतात ते आपण काढले पाहिजे. कमीत कमी वीस ते पंचवीस ट्रू फॉल्स आणि वीस ते पंचवीस मॅच the pair किंवा चूज the correct word असा एक पॅटर्न आपल्या स्वतःचा तयार केला पाहिजे आपल्या सेल्फ नोट्सचा. आणि हे तयार करायला हार्डली एका लेसनला म्हणजे एका विषयाला जर आपण केलं तर दोन ते तीन दिवसात एक सब्जेक्ट आपण आपला चांगला प्रिपेअर करू शकतो. आणि जो व्यक्ती असा सेल्फ स्टडी करून स्वतःचा जो विद्यार्थी असं तयारी करतो, नॅचरली त्याला कोणत्याही सब्जेक्टची भीती वाटत नाही, कारण त्यांनी ते सेल्फ प्रिपेअर केलेलं असतं. आजकाल मुलांना सतत डिपेंडन्सी असते की आयदर आईनी शिकवावं, क्लासमधल्या टीचरनी शिकावं शिकवावं किंवा स्कूलच्या टीचरनी सांगावं, बस त्याच्यावर ते डिपेंड होतात. आणि ती डिपेंडन्सी त्यांच्या मनात, त्यांच्या माइंडमध्ये एखादा अँसर कसं डेव्हलप करायचं, कसं फुलवायचं, कसं व्यवस्थित लिहायचं हा पॅटर्नच तयार नसतो. तर हा पॅटर्न आपण डेव्हलप केला पाहिजे. प्रत्येक सब्जेक्ट असा स्वतःचा तयार करायचा आणि प्रत्येक सब्जेक्टमध्ये म्हणजे जर असा सब्जेक्ट आपण तयार करू शकलो तर नॅचरली डिस्टिंक्शन मार्क्स घेणं काहीही कठीण नाहीये. आणि परीक्षेला जाताना खूपच कुलली जायचं. जर मला पुढे वाढायचंय, मला पुढे ग्रॅज्युएशन करायचंय, प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ऍडमिशन घ्यायची आहे, तर ही एक जस्ट पायरी आहे आणि ती मी किती कॉन्फिडेंटली चढून वर जाते हे महत्वाचंच आहे. जर मी ही पायरी चढू शकलो नाही तर मे बी मी इथेच राहणार. इतके वर्ष जी मी वाट बघत होतो की मला पुढे जायचंय, मला ग्रो व्हायचंय, मला मोठं व्हायचंय, मला पुढचं शिक्षण घ्यायचंय, हे स्वप्नच माझं पूर्ण होणार नाही. तर त्या मुलांना अशा पद्धतीने आपण त्याच्या माइंडमध्ये हे समजावलं पाहिजे की परीक्षा आणि परीक्षेला लागणारं प्रिपरेशन हे जर आपण मुलांकडनं व्यवस्थित कोऑर्डिनेट करू शकलो तर नॅचरली त्यांचा माइंडसेट परीक्षेसाठी, मग ती बोर्ड एक्झाम का असेना, कोणत्याही एक्झामसाठी एकदम पॉझिटिव्ह आणि सकारात्मक तयार होतो. खूप स्ट्रॉंग माइंड ॲटिट्यूड त्यांचं तयार होतं आणि ते परीक्षेला एकदम व्यवस्थित अपियर होऊ शकतात, फेस करू शकतात आणि they can go through the complete phase of exam. तर मला वाटतं आई वडील म्हणून, पॅरेंट्स म्हणून मुलांना आपण व्यवस्थित मोटिवेट केलं पाहिजे की कोणता सब्जेक्ट कोणत्या वेळी केला पाहिजे. आता त्यांना भरपूर सुट्ट्या मिळतील, प्रिपरेशन लीव्ह ज्याला म्हणतात, किंवा प्रॅक्टिकल्स असतात तर मध्ये खूप गॅप असते, तर प्रत्येक सब्जेक्टला रिव्हिजन कसं करायचं, प्रत्येक सब्जेक्ट रिवाईज करून कसं ठेवायचं. नाही तर मुलं नुसतं एखादा सब्जेक्ट कठीण आहे कठीण आहे म्हणून तोच घेऊन बसतात. तर जो हार्ड सब्जेक्ट आहे त्याला किती तास गेले पाहिजे, जे इझी सब्जेक्ट आहे ज्याचं प्रिपरेशन झालंय त्याला रिव्हिजनसाठी रोज किती वेळ, कमीत कमी दोन ते तीन सब्जेक्ट रोज हँडल केले पाहिजे, कारण एकच सब्जेक्ट पूर्ण दिवसभर आपण वाचू शकत नाही किंवा लिहू शकत नाही. तर दुपारच्या वेळी मोस्टली आपण मॅथ्सची प्रॅक्टिस करू शकतो. अगदी अर्ली मॉर्निंग जेव्हा खूप शांत असतं आणि आपलं मूड खूप एनर्जेटिक असतं, फ्रेश असतं, तेव्हा आपण कन्सेप्च्युअल सब्जेक्ट शिक म्हणजे वाचू शकतो, लर्न करू शकतो, समजून घेऊ शकतो, त्याचे कीवर्ड्स लिहून बघायचे. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्यांनी आपण आपली स्टडी थोडीशी डिवाइड करून करू शकतो की पहिले एखादा तास बसला, प्रत्येक एक तासानंतर दहा ते पंधरा मिनिटाची जरूर ब्रेक किंवा गॅप घेतली पाहिजे, सो that आपल्याला फ्रेश वाटतं. मे बी जर जास्त थकले असेल तर डोळे बंद करून एक छोटीशी नॅप घ्यायची आपल्या टेबलवर, स्टडी टेबलवर, किंवा एक फेरफटका मारून यायचा, थोडंसं फिरून यायचं, किंवा असं वाटलं की एखादं छानसं गाणं ऐकायचं ते ऐकू शकता. तर आपण ब्रेक घेऊन आपली अभ्यासाची पद्धत डिसाईड केली पाहिजे आणि त्याला फॉलो केलं पाहिजे. जसं सकाळी दोन दोन ते तीन तास आपण अभ्यास करू शकतो, दुपारच्या वेळेस दोन तीन तास आपल्याला प्रॅक्टिस, मे बी डायग्रामची प्रॅक्टिस, थेरम्स किंवा जे आपले अल्जेब्रा, जॉमेट्री असे सब्जेक्ट आहे, केमिस्ट्री ज्याचे इक्वेशन्स वगैरे खूप असतात, ज्याच्यामध्ये फक्त प्रॅक्टिस लागते. म्हणजे तुम्हाला असं इन्व्हॉल्व ठेवतो. किंवा मग सायंकाळी रात्रीच्या वेळेस थोडासा अजून आपला हुरूप म्हणतात ना तो वाढतो आणि थोडी एनर्जी लेवल अप होत जाते. तेव्हा परत आपण कन्सेप्च्युअल सब्जेक्ट ज्याच्यामध्ये एक अंडरस्टँडिंग जशी की history, geography, S S T किंवा E V S, I don't know आता एक्झॅक्टली तुम्हाला कोणत्या कोणत्या सब्जेक्ट्स, कारण आता खूप जास्त चॉईसेस प्रत्येकाला मिळते, तर चॉईसेसनुसार तुमचे जे सब्जेक्ट आहे त्याला प्रॉपर वेटेज द्या, प्रॉपर वेळ द्या आणि स्वतःच्या सेल्फ स्टडीनुसार त्याला तयार करा. नुसतं बरेच पोरं मी बघतात त्यांच्या मुलांच्या अभ्यासाची पद्धत काय, तर पुस्तक समोर आहे, टंग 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 एक दोन पेज वाचले की त्यांना झोप यायला लागते, तिथेच ते झोपतात आणि तो दिवस त्यांचा वाया जातो. त्याच्यामुळे रायटिंग खूप महत्वाचं आहे. याला आज आता पॅरेंट सुद्धा एवढं लक्ष देत नाही की माझ्या मुलांनी ते लिहून पाहिलं का. पहिलेच्या काळात या गोष्टीवर खूप जास्त थ्रस्ट दिला जायचा. तर मला वाटतं पॅरेंट्स म्हणून आपण एवढं लक्षात, कारण जेव्हा आपण रायटिंग you know ज्याला आपण म्हणतो स्टडी करतो, रायटिंग रिडिंग करतो, हे दोन ते तीन ways of registration to the mind असतं. नाही तर एखादा सब्जेक्ट नुसताच आपण बघतोय बघतोय आणि जर माझी मेमरी व्हिज्युअल नाहीये, म्हणजे मला पाहून कळत नाही, मला करून कळतं, तर मला नॅचरली रायटिंग ऍड केली पाहिजे. बऱ्याच लोकांची मेमरी वेगवेगळ्या प्रकारात असते. काही लोकांना बघून कळतं, काही लोकांना ऐकून कळतं, काही लोकांना तिन्ही पाहिजे किंवा दोन पाहिजे. तर जास्तीत जास्त मोड ज्याला आपण म्हणतात, जास्तीत जास्त माध्यम रजिस्ट्रेशन ऑफ सब्जेक्टसाठी वापरले पाहिजे. तर रायटिंग, रिडिंग आणि अंडरस्टँडिंग किंवा लिसनिंग असं असलं पाहिजे. काही लोक अगदीच खूपच मुक्यानी करतात, म्हणजे थोड्या वेळात ते स्वतःच शांत होतात आणि झोपी जातात. तर आपल्याला मध्ये मध्ये नोट्स काढणं आलं पाहिजे, कीवर्ड्स लिहून पाहता आले पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपला अभ्यास खूपच सिस्टमॅटिक पद्धतीने केला पाहिजे. म्हणजे रोज जवळजवळ पाच ते सहा तास आपला अभ्यास आपण असा रिव्हिजन करू शकतो. आणि जितकं जास्त रिव्हिजन आपण करू, जरी आपल्याला ही फिलिंग असली की I know everything, मला सगळं येतं, तरी पण आपण बऱ्याचदा बघतो की जेव्हा आपल्यासमोर एक किंवा दररोज एक कोणत्याही सब्जेक्टचा पेपर अटेम्प्ट करायचा प्रयत्न आपण केला पाहिजे, सो that आपल्याला पेपर कसा सॉल्व्ह करावा, आपल्या अँसर शीटमध्ये कशी दोन्हीकडून मार्जिन सोडावी, पॅराग्राफ्स कसे करावे, छोटे पॅराग्राफ्स कसे द्यावे, अँसरला कसं इलॅबरेट करावं, कसं स्पष्टीकरण द्यावं, या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस आपल्याला व्हायला पाहिजे. आणि हे जितकं आपल्या हाताखालून गेलं राहतं लिहून, तितका जास्त कॉन्फिडन्स तुमचा वाढतो आणि तितकं जास्त तुम्हाला परीक्षेचं भय, भीती ज्याला आपण म्हणतो ती निघून जाते. So please apply the practical side of your study and your attitude towards your exam. म्हणजे एक्झामसाठी आपला प्रॅक्टिकल साईड प्रॅक्टिस आपण जास्त ठेवली पाहिजे. ऍज अ पालक, आई वडील म्हणून आज कसं झालं, किती केलं, किती व्हायचंय, किती केल्या जाऊ शकतं आणि हे कसं पॉसिबल आहे, हे कसं शक्य आहे, संभव आहे, या हा सतत पाठपुरावा आपण करू शकतो. याशिवाय बरोबर खायला देणं, इन्स्टेड ऑफ आजकाल जंक फूड, काही पण you know pack foods खाणं पटकन, कारण कंटिन्युअस अभ्यास जेव्हा आपण करत असतो आपली भूक थोडीशी चांगली जोरात असते आणि तसंही ते ग्रोईंग चिल्ड्रन असतात आणि हा थोडासा एक्झाम पिरियडचा जास्त काम करण्याचा, जास्त अभ्यास करण्याचा स्ट्रेस येतो, त्याच्यामुळे थकवा पण जास्त येतो. तर त्याच्यामुळे आई वडील म्हणून थोडे ड्रायफ्रुट्स देणं, ज्याला आपण म्हणतो फ्रेश एअर जिथे राहील, लाईट चांगला राहील, ते मुलं फ्रेश राहतील. नको ते विषय मुलांसमोर डिस्कस करायचे नाही, नवीन नवीन इश्यूज आणायचे नाही आणि जितकं ते त्यांच्या अभ्यासाला फोकस करू शकतील तसं एन्व्हायरमेंट, तसं वातावरण देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण आपल्या कामात ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. त्यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्या डोक्यावर बसल्यासारखं बिलकुल त्यांना फिलिंग देऊ नका. Just you are there with them he feeling द्या आणि everything is possible, this can be done ही जी वारंवार रिकन्फर्मेशन आहे मुलांना देत राहा. आणि कधी कधी त्यांना थोडंसं रिलॅक्स करा, त्यांना थोडंसं आपल्या स्टोरीज सांगा की तुमचा कोणी मित्र किंवा तुम्ही कसं अप्रोच केलं होतं एक्झामला आणि how it was really, how it turns good, कसं छान व्यवस्थित करता आलं तुम्हाला. तर आपल्या पण आपण ऍक्च्युअल स्टोरीज आपल्या मुलांबरोबर, आपले अनुभव आपल्या मुलांबरोबर आपण शेअर करू शकतो. तर मला एवढंच सांगायचंय की एक्झाम हा एक जस्ट टप्पा आहे आपल्या आयुष्यातला, आपलं आयुष्य नाहीये. तर किती जास्त चांगल्या पद्धतीने how beautifully, gracefully, how ज्याला आपण म्हणतो smartly we can approach to exam, हेच आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. कारण याच्या पुढे मोठ्या मोठ्या एक्झाम येणार आहे, तर या एक्झामला किती ग्रेसफुली आपण याच्यातून गो थ्रू झालो, याच्यातून आपण पुढे निघालो, हा जो सुंदर एक अनुभव, रेफरन्स आपण मुलांच्या माइंडमध्ये क्रिएट करू शकलो तर नॅचरली त्यांचं फ्युचर आणि त्यांचा हा पूर्ण फेज खूप सुंदर आपल्याकडनं मोटिवेट होईल आणि आपण खऱ्या अर्थाने आनंदी होऊ. तर I hope की तुम्ही सगळे या माझ्या ज्या आजच्या या सेशन मधल्या सूचना आहेत किंवा जे रिसर्च मी केलं की कसं प्रॅक्टिकली आपण आपल्या मुलांना मोटिवेट करू शकतो एक्झामला, त्या टिप्स तुम्हाला कामात येईल. आणि जर खरंच या युजफुल आहे तर जरूर मला फीडबॅक द्या आणि जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्या एक्झाम आहे त्या सगळ्या पॅरेंट्सला हा व्हिडिओ पोचू द्या तुमच्याकडनं आणि हेच मला तुमचं thanks राहील. तो वन्स अगेन मी सुद्धा तुम्हाला thank you म्हणते की तुम्ही हा व्हिडिओ बघितला आणि शेअर केला सर्वांबरोबर, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचं प्रेम माझ्या चॅनलला असंच मिळू द्या. तुमचा दिवस शुभ जावो. Thank you so much.